नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेटमध्ये आपण ब्रेकिंग न्यूज बघणार आहोत. भरती प्रक्रिया लवकरच पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. आचारसंहिता अगोदर जाहिरात येण्याची शक्यता आता आहे, कारण मागच्या सात दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि एक अपडेट दिली होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये आचारसंहिता अगोदर जाहिरात टाकण्याच्या मूडमध्ये राज्य सरकार आहे. आणि त्याच अनुषंगाने मित्रांनो सात दिवस कुठलीच अपडेट नव्हती, थोडंफार बोलणं होत होतं, परंतु काही पॉझिटिव्ह न्यूज निघत नव्हती, त्यामुळे व्हिडिओसुद्धा बनवला नव्हता. परंतु आज एक पॉझिटिव्ह न्यूज आलेली बाहेर आणि शंभर टक्के आपल्या बातमीवर शिक्कामोर्तब झाला की आचारसंहितापूर्वी सरकारच्या मनात चाललंय की परत एक पोलीस भरतीची जाहिरात आपण दिली पाहिजे. तर बघा मित्रांनो, हेच ते परिपत्रक आज आपण स्क्रीनवर बघू शकता. हे प्रकाशित झालं कुठून? अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण आणि खास पथके यांचं कार्य दिनांक बघू बघू शकता अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस. पोलीस शिपाई संवर्गात पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समन आणि सशस्त्र पोलीस शिपाई यांची रिक्त पदांची माहिती पाठवण्याबाबत. तर अशा प्रकारे मित्रांनो ही आपली माहिती बनवलेली आहे. तर बघू शकता एकदम अर्जंटमध्ये ही माहिती बनवली. कशी बनवली बघा. उपरोक्त विषयास अनुसरून राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई संवर्गात पोलीस शिपाई असेल, चालक पोलीस शिपाई असेल, बँड्समन आणि एस आर पी एफ यांची दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे ह्या दोन हजार चोवीस या वर्षभरामध्ये या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती खालील नमूद विहित नमुन्यात कार्यालयास पाठवायचं आहे. कुठेही कार्यालय अधीक्षक शंकर कुलकर्णी यांचं ई ऑफिस वरील जे काही युजर I D आहे त्याच्यावर मित्रांनो एक दहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत न चुकता पाठावी पाठवावी लागणार आहे. तर बघू शकता याच्यामध्ये एकोणतीस, त्याच्यानंतर उद्या तर सुट्टी असल्यामुळं त्याच्यानंतर तीस आणि एक म्हणजे दोनच दिवस दिले. एक माझा दिवस सुट्टी असली दोनच दिवस हातामध्ये दिले. आणि काय सांगितले, परत स्मरणपत्र पाठवल्या जाणार नाही आहे. ज्या घटकांची माहिती प्राप्त होणार नाही त्यांची माहिती निरंक समजण्यात येईल. तर एकच चान्स आहे त्यांना. इथं पहिल्या वेळेस काय स्मरणपत्र, तुम्ही माहिती पाठवली नाही, परत तुम्हाला चान्स देतोय. आता तसं होणार नाही, कारण समय की मांग आहे. समय की मांग म्हणजेच काय, दहा किंवा बारा ऑक्टोबरला आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, त्याच्या अगोदर जाहिरात काढायची आहे आणि त्याच अनुषंगाने ही माहिती मागवण्यात आलेली आहे. तर हे अशा प्रकारची आपण सातच दिवसापूर्वी अशा प्रकारच्या प्रशासकीय हालचाली सुरू आहे हे सांगितलं होतं. तर बहुतेक जणांना वाटलं होतं की हे चॉकलेट आहे, परंतु मागच्या वर्षी मित्रांनो अठरा हजाराची भरती झाली. त्याच्यानंतर असं वाटलं होतं की सतरा हजार भरती होणं शक्यच नाही आहे, हे मोठं चॉकलेट आहे, परंतु हे झालं. त्याच्यानंतर कोणी म्हणे ग्राउंड होणार नाही पावसाळ्यात, ते झालं. आणि परत एक चॉकलेट आपण म्हणतोय, परंतु हे चॉकलेट नसून खरी खुरी एक संधी परत चालवून येणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी सर्वांनी तयार राहायचं आहे. कुठलीही अपडेट असली की HELPING GANESH प्रथम घेऊन येणारच आहे. धन्यवाद.